शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून सोडवण्यासाठी उच्चाधिकार समिती, मुख्यमंत्र्यांचे सल्लागार प्रवीण परदेशी समितीच्या अध्यक्षपदी. आजच्या घडीला राज्यात कृषी पीक कर्जाची जवळपास 20,000 कोटी रुपयांची थकबाकी. यापूर्वी 2017 मध्ये फडणवीस सरकारने छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी जाहीर केली होती. त्यानंतर 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्जमाफीची मर्यादा 2 लाख रुपयांपर्यंत वाढवली होती. सामूहिक शेततळे योजनेत 9,000 शेतकऱ्यांची निवड, अनुदान 75% किंवा जास्तीत जास्त 3 लाख रुपये. 20,000 हेक्टरवरील क्षेत्राला होणार पाण्याचा फायदा. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत महाडीबीटी पोर्टलवर सामूहिक शेततळ्यांसाठी 13,304 अर्ज प्राप्त झाले. त्यामध्ये छाननी अंती प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार 9,012 अर्जधारकांची निवड करण्यात आली. अतिवृष्टीचे अनुदान आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. पैठण तालुक्यातील 190 गावांमधील शेतकऱ्यांसाठी 101 कोटींची रक्कम. कुक्कुटपालन जनावरांच्या गोठ्यांना वीज दरात सवलत मिळणार. पशुपालन व्यवसायाला कृषी संरक्षक कक्ष दर्जामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार. पशुपालन प्रकल्पाकरिता स्वतंत्र वीज मीटर असणे बंधनकारक. बंद पडलेले प्रकल्प आणि अवसायनातील सहकारी संस्था सवलतीस पात्र ठरणार नाहीत. श्रीरामपूर तालुक्यात लसीकरण होऊनही गोंडेगाव मातुलठाण परिसरात पुन्हा लंपीचा शिरकाव. दूध व्यवसाय मोडकळीस येण्याची भीती, प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष. अखेर संभाजीनगरातील अतिवृष्टी बाधितांसाठी मिळाला मदत निधी. राज्य सरकारकडून 480 कोटी रुपयांची मंजुरी. हा निधी एकूण 12,62,000 बाधित शेतकऱ्यांसाठी देण्यात आलाय. शेतकरी सन्मान निधी मिळाला पण मदत अडकली. 2च महिन्यांमध्ये केवायसीची अडचण कशी आली, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. 2 महिन्यांपूर्वी केंद्राचा शेतकरी सन्मान निधी मिळाला, त्याच खात्यात मदत निधी देण्यात कशी काय अडचण येते? 2 महिन्यात केवायसीचा प्रश्न निर्माण कसा काय झाला, असा सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित होतोय. पश्चिम विदर्भात 2 लाख शेतकऱ्यांना दिलासा. नुकसानीचे 797 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात. 10,729 हेक्टर शेती जमीन खरडून गेली. लातूरच्या 31 महसूल मंडळात अतिवृष्टी, नद्यांना पुन्हा महापूर, शेतकऱ्यांचे नुकसान, सोयाबीन गंजी वाहून गेल्या. आंध्र प्रदेशमधील चक्रीवादळाचा फटका बसला. शिरोळ तालुका आणि परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी तोडणार ऊस. मजुरीचा खर्च उशिरा तुटल्याने होणार नुकसान टळणार, वेळेत तोडणी होणार. या प्रयोगाची रचना अशी आहे की शेतकरी स्वतः ऊस तोडणार, संघटनेकडून शुगरकेन लोडरच्या साहाय्याने तो ऊस वाहनात भरण्यात येईल. नंतर संघटनेचेच वाहतूकदार ऊस कारखान्यापर्यंत पोहोचवतील. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, मजुरीचा खर्च आणि ऊस उशिरा तुटल्याने होणारे नुकसान टळणार आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. अतिवृष्टीचे 335 कोटी जमा. 7,21,000 हेक्टरवरील शेतपिके बाधित. 4,50,000 शेतकऱ्यांना लाभ मिळणार. विदर्भात पावसाचा अंदाज. राज्यातील काही भागात आज आणि उद्या पावसाची शक्यता. मोन्था चक्रीवादळाची तीव्रता कमी झाल्यानंतर ठळक दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. ही प्रणाली विदर्भातील गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यापर्यंत पोहोचत या भागात पाऊस पडत आहे.
सिद्धपिंपरी 650 हेक्टर द्राक्ष बागा फेल, सततच्या पावसाचा परिणाम, शेतकरी धास्तावले, कर्जमाफीची मागणी. नाशिक तालुक्यात सर्वात मोठे पूर्व भागातील सिद्धपिंपरी गाव म्हणजे द्राक्ष पंढरी. या भागात द्राक्ष हे प्रमुख पीक घेतले जाते. रासायनिक खतांचे दर 9 वर्षात 75% वाढले, शेतकऱ्यांचे मरण. ऊसाचा दर केवळ 22%च वाढलाय. शेतीचे अर्थकारण कोलमडले, उत्पादन खर्चाचा मेळ बसेना. सोयाबीन खरेदी केंद्रे सुरू नसल्यामुळे सोयाबीनची मातीमोल भावाने विक्री, बळीराजा हतबल. व्यापाऱ्यांकडून 3800 रुपये सोयाबीनची खरेदी, उत्पादन खर्च देखील निघेना. शेतकरी कर्जमाफी 30 जूनपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बच्चू कडू यांच्यासोबतच्या बैठकीत घोषणा. शेतकरी कर्जमाफीचे सर्व टप्पे राज्य सरकारने निश्चित केले. कर्जमाफी कशी करायची आणि शेतकरी कर्जाच्या विळख्यात अडकू नये यासाठीच्या दीर्घकालीन उपाययोजना सुचवण्यासाठी राज्य सरकारने उच्चस्तरीय समिती नेमली आहे. एप्रिल महिन्यात ही समिती आपला अहवाल सादर करेल. त्यानंतर 3 महिन्यात म्हणजेच 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफीचा निर्णय घेण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी केली. सिल्लोड तालुक्यात विहिरी गायगोट्यांची मंजूर कामे रद्द, शेतकरी आक्रमक, गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन, शेतकऱ्यांचे अर्धनग्न आंदोलन. सिल्लोड तालुक्यातील मंजूर विहिरी आणि गायगोटे पांदन रस्ते शेतकरी शासनाने रद्द केल्यामुळे शेतकरी चांगलेच आक्रमक झाले. राज्यात एकूण 70,000 एकर क्षेत्रावरील द्राक्ष बागांवर कुऱ्हाड, बदलते हवामान, वाढती महागाई, नापिकीमुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी संकटात. राहुरी 23,264 शेतकरी अनुदानापासून वंचित, KYC प्रक्रियेसाठी पायपीट, 28,033 शेतकऱ्यांना मिळाली मदत. परतीच्या पावसामुळे कांदा रोपांचे नुकसान, भरपाईची शेतकऱ्यांची मागणी, ओलाव्यामुळे रोपे कुजली. नाशिक जिल्ह्यात परतीच्या पावसामुळे अनेक कांदा उत्पादक गावात कांद्याच्या रोपवाटिकांचे नुकसान झाले. केवळ 15 दिवसांपूर्वी पेरणी केलेली ही रोपे आता जास्त ओलाव्यामुळे कुजण्याचा धोका निर्माण झालाय, ज्यामुळे रब्बी पिके धोक्यात येणार आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शन रांग पोहोचली पत्राशेडपर्यंत. कार्तिक यात्रेच्या पार्श्वभूमीवर गर्दी वाढू लागली. मुखदर्शनाला देखील भाविकांची पसंती. धाराशिव जिल्ह्यात सुट्ट्यांमुळे अनुदानाला विलंब, जिल्हाधिकारी पुजार 88,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर भरपाई जमा, 4,739 हेक्टर जमिनीचे नुकसान. पुरंदर तालुक्यात अतिवृष्टीच्या भरपाईचा लाभ सुरू, 4 कोटींचे निधी वाटप, शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा. अकोला जिल्ह्यामध्ये घरकुल लाभार्थ्यांना रेतीची प्रतीक्षा, खनिकर्म विभागाचे अपयश, मागणी 1,60,000 ब्राची, मात्र प्राप्त केवळ 437 ब्राप. जालना जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात मिळणार 356 कोटी रुपये अतिवृष्टीचे अनुदान, निधी मंजुरीला शासन निर्णय. शेतकरी प्रतीक्षेत. जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी शासनाने 356 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सुमारे 5.5 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळेल. सिल्लोड तालुक्यात मनरेगा eKYC प्रक्रिया मंदावली, फेस स्कॅनिंगमुळे येणार आता पारदर्शकता. 17 ऑक्टोबरपासून जिल्हाभरात NMMMA ॲपद्वारे प्रणाली सुरू.
विदर्भालाही मोंथाच्या पावसाचा तडाखा. रात्री जोरदार सरी तर दिवसा वेग मंदावला. आसमानी संकटाची मालिका सुरू. धान पिकाचे अतोनात नुकसान. अमरावती जिल्ह्यातील 1.90 लाख शेतकऱ्यांना 181 कोटींची मदत कधी? वाढीव निकषाने शासन मदत मिळालीच नाही. 1.96 लाख शेतकरी प्रतीक्षेत. बच्चू कडू, राजू शेट्टी यांच्यासह हजारो शेतकरी आंदोलकांविरोधात गुन्हा दाखल, कारवाईचे संकेत. बेकायदेशीर रस्ता अडवणे, नागरिकांची गैरसोय केल्याचा ठपका. धाराशिव जिल्ह्यात सोयाबीन हरिभाव केंद्राची प्रतीक्षा कायम. ना खरेदीचे आदेश, ना नोंदणीची परवानगी. जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वच धरणे 100%वर. जायकवाडी धरणातून पाचव्यांदा विसर्ग. सिंचनाचा प्रश्न मिटलाय. मराठवाड्यात 38% अधिक पाऊस बरसलाय, तर 11 धरणांमध्ये 97% साठा. राज्यातील 25 लाख शेतकऱ्यांची बँक खाती NPA मध्ये. शेतकरी कर्जमाफीसाठी लागतात 35,577 कोटी. हिवाळी अधिवेशनात होणार कर्जमाफीचा निर्णय. राज्यातील 24,79,566 शेतकऱ्यांची बँक खाती NPA म्हणजे थकबाकीत असल्याचे राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या अहवालात नमूद केलंय. नागपूर जिल्ह्यात पीक विम्याच्या रकमेसाठी करावी लागणार प्रतीक्षा. 28,988 शेतकऱ्यांनी विमा काढला. सोयाबीनचे पीक कापणी प्रयोगच अपूर्ण. राज्यातील सर्व शाळांमध्ये संपूर्ण वंदे मातरम म्हणण्याचे निर्देश. शिक्षण विभागाकडून परिपत्रक जारी. देशातील सर्व शाळांमध्ये तिसरीपासून AI अभ्यासक्रम, शिक्षकांना विशेष प्रशिक्षण देणार. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.